कर्जत तालुक्यात एक अजब प्रकार सुरू आहे. आधी एका होतकरू तरुणाच्या माशांवर विषाचा हल्ला आणि आता थेट कोंबड्यांचं टार्गेट किलिंग. होय, ऐकून धक्का बसेल, पण बेकरे गावात खरंच असंच काहीतरी घडतंय. बेकरे गावात राहणारे पासष्ट वर्षांचे अशोक कराळे हे आपला निवांत शेतमालाचा संसार करतायत. त्यांना गावठी कोंबड्यांचं फार प्रेम. दिवसभर चरणं, चिवचिवणं आणि संध्याकाळी घरचा उंबरठा गाठणं असा त्यांचा रोजचा नेम. पण नुकतंच एका दिवसाचं चित्र काहीतरी वेगळंच होतं. कराळे यांनी नेहमीप्रमाणे कोंबड्यांना मोकळं सोडलं, पण संध्याकाळी काही कोंबड्या घरी परतल्याच नाहीत. शोधाशोध केली तर ग्रामपंचायत कार्यालयाच्या आसपास दहा कोंबड्या मृतावस्थेत सापडल्या. हे पाहून कराळे चक्रावलेच. कुणीतरी मुद्दाम विष घालून मारल्याशिवाय एवढ्या कोंबड्या एकदम मरतील का, असा थेट आरोप कराळेंनी केला आणि थेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. हा प्रकार घडण्याआधीही असाच एक धक्कादायक प्रकार घडला होता. तालुक्यातील आसलपाडा गावात एक तरुण मत्स्य व्यवसायात भरारी घेत होता, पण त्याचं यश पाहून कुणीतरी जळालं आणि त्याच्या राखीव तलावात विष टाकून सगळी मासळीच संपवली. आता मात्र प्रश्न उभा राहतो, कोण आहेत हे समाजकंटक? कुणाचं यश बघवत नाही कुणाला? मासे संपले, कोंबड्याही गेल्या, आता पुढचं टार्गेट काय? कराळे दाम्पत्य एकटं राहून शेतकाम आणि गावठी कोंबड्यांचं पालन करतं. हा त्यांचा छंद, त्यांची रोजची सोबत. अशा वेळी त्यांच्या जीवाभावाच्या कोंबड्यांना अशी विषारी भेट मिळणं म्हणजे फारच दुःखदायक. कराळे म्हणाले, आम्ही शेतकरी माणसं, हळुवार माणसं, पोटासाठी प्राण्यांवर प्रेम करतो, पण हे काय नवीनच राजकारण निघालंय गावात. पोलिसांनी याचा छडा लावलाच पाहिजे. गावात सध्या चर्चेचा एकच विषय, कोंबड्यांच्या हत्येचा सूत्रधार कोण? उत्तर कधी सापडतंय ते पाहावं लागेल. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.